या संघटनेच्या वतीने मंचर बस स्थानकामध्ये हे जे काही आमरण उपोषण केलं होतं, हे उपोषण यासाठी केलं होतं की महामंडळाच्या वतीने जो महामंडळाचा जो गलथान कारभार होता त्याच्या निषेधात आज ह्या लोकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं. या उपोषणाच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, हे जे यांनी केलं ते योग्य केलं, कारण इथून मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी देखील वारंवार मंचर बस स्थानक प्रमुख असतील, डी सी साहेब असतील यांना पत्रव्यवहार करून काही गोष्टी मी सूचना पण दिल्या होत्या, त्याच्यावरती त्यांनी काम पण केलं. परंतु जो एस टी महामंडळामध्ये जो काही गलथान कारभार चाललेला आहे, ज्या काही मागण्या या ठिकाणी आज तुम्ही मांडल्या होत्या ह्या पूर्ण करायचं आश्वासन आज या ठिकाणी डेपो मॅनेजर साहेबांनी दिलंय ना, दिलंय ना, ते मान्य आहे ना तुम्हाला सर्व, काय हरकत नाहीये. या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय आदिवासी. मी संतोष दत्तात्रय तिटकारे, बिरसा ब्रिगेड अध्यक्ष, आंबेगाव. आज या ठिकाणी एस टी महामंडळावर आम्ही एक अमर आपलं बेमुदत उपोषण करायचं ठरवलं होतं. आम्ही वेळोवेळी एस टी महामंडळाला पत्रव्यवहार करून त्यांनी दखल घेतली नाही, उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे आम्हाला ही वेळ आली. तरी आम्ही ज्या मागण्या त्यांना हे केल्या होत्या, सांगितल्या होत्या, त्या मागण्या आरगडे साहेबांनी आता आम्हाला सांगितलं का त्या आम्ही पूर्ण करू आणि इथून पुढं कधीच एस टी बंद होणार नाही. औपा आणि जांभोरी या दोन्ही दुर्गम भागात जाणाऱ्या एसट्या आम्ही मुक्कामी एसट्या वेळेवर सोडू आणि भीमाशंकरला जाणाऱ्या एसट्या आम्ही आठ फेऱ्या ह्या पूर्ववत करणार आहोत, असं त्यांनी ग्वाही दिली. त्यांचं मी धन्यवाद करतो. आणि जांभोरी ग्रामविकास फाउंडेशननी या उपोषणासाठी आम्हाला पाठिंबा दिला, त्याचब त्याचबरोबर इतर सहयोगी संघटना या ठिकाणी आहेत, त्यांनी पण पाठिंबा दिला, त्यांचं बी धन्यवाद.
घ्या साहेब, घ्या.
आम्हाला जर त्यांनी आमच्या पूर्तता पूर्ण केल्या नाही तर आम्ही डेपो बंद करू, वर जाणारी एस टी बंद करू पूर्ण.
चला घ्या.
नमस्कार, मी मंचर आगार व्यवस्थापक या नात्यानं आज एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी बिरसा ब्रिगेड सातपुडा आणि आपला भीमाशंकरचा परिसर असेल, या जांभोरी, औपे आणि आसारी या भागातील सर्वच आपले जे बांधव आहेत त्यांनी यापूर्वीही आपल्या आगाराला जे निवेदन दिलं होतं त्याचा सखोल विचार करून आणि यापूर्वी आपण सत्तावीस तारखेला त्यांना हे उपोषण करू नका अशा आशयाचं एक पत्रही देण्यात आलेलं होतं.
त्यांची एकच मागणी होती की पाटण, जांभोरी आणि आसाने औपे या आदिवासी भागात जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि प्रवाशांची केवळ बसेस उशिरा गेल्यामुळे जी गैरसोय होते ती गैरसोय होऊ नये यामुळं आपण आपल्या आगारातून आपल्या बसेस नियमित वेळी त्यांच्या फेऱ्या या नियोजित वेळी गेल्या पाहिजेत अशी त्यांची माफक अपेक्षा होती. परंतु मी आपणास सांगू इच्छितो की मंचर आगार हा नव्यानं निर्माण झालेला असून या ठिकाणी डिझेल पंपाची व्यवस्था नसल्यामुळं आणि राजगुरुनगर आणि नारायणगाव या दोन आगारावर या डिझेलचा भार असल्यानं या फेऱ्या काही अंशी उशिरा जात होत्या आणि ती खरोखरच गैरसोय होत होती. परंतु आपण आता त्यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या अगदी नियोजित वेळी सोडण्याचं आगारातर्फे लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यात मी या तालुक्याचाच आहे आणि माननीय विभाग नियंत्रक साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार भीमाशंकरसाठी ज्या आठ फेऱ्या आहेत त्याही आपण लवकरात लवकर पूर्ववत सुरू केल्या तर आदिवासी भागात जाणाऱ्या प्रवाशांची नक्कीच सोय होईल आणि त्याचा ताण जांभोरी असेल, औपे असेल, आसाने असतील या गाड्यांवर येणार नाही आणि पर्यायानं तो एक प्रकारे आपला संपूर्ण प्रश्न मार्गी लागेल. यासाठी मी त्यांना आजही लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि लेखी स्वरूपात त्यांना पत्रही दिलेलं आहे. भविष्यात आपल्या कुठल्याही बांधवांकडून ही बेमुदत उपोषणाची वेळ येणार नाही अशी मी सर्वांना खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.